केलं तर तेव्हा असताना त्या ठिकाणी आमच्या शिवशंकराला सुद्धा महाराज असताना त्या ठिकाणी राग आला. शिवशंकराला राग आला, कुलदेवतेला असताना त्या ठिकाणी राग आला, 33 कोटी देवांना राग असताना त्या ठिकाणी आला. सर्वांना आपलं आपलं असताना त्या ठिकाणी कार्य केलं. महाराज यांना असताना कसा बसा असताना उचलला, पण डगमग महाराज असताना त्या ठिकाणी करू लागला. काय महाराज असताना पुढे होता ऐका म्हणून लागले.
जेथे गर्व आणि अभिमान तेथे अवश्य वसे अपमान. तेने गर्वेची रावण धनुष्या गुणा वाहू गेला.
आणि महाराज असताना त्या ठिकाणी सांगतात की महाराज खरंच महाराज असताना त्या ठिकाणी गर्व आहे ना, पहिल्यापासून म्हणतात की गर्वाचे घर खाली. महाराज असताना त्या ठिकाणी राजा रावणाला असताना त्या ठिकाणी गर्व आला आणि गर्वामध्ये महाराज असताना अहमपणामध्ये केलेलं काम हा विनाशाला असताना त्या ठिकाणी प्राप्त होतं. विनाश असताना माणसाला होतो. गर्व असताना त्या ठिकाणी येऊन गर्वामध्ये कार्य केलं, सिद्धी असताना पावत नाही, सुख असताना देण्याचं कार्य होत नाही. मग या रावणाला असताना त्या ठिकाणी आपल्या बलाचा, आपल्या शौर्याचा, आपल्या संपत्तीचा, आपल्या असताना ज्ञानाचा, सर्वांचा गर्व महाराज असताना त्या ठिकाणी झाला. आणि तिथं असताना त्या ठिकाणी असा गर्विष्ठ राजा रावण असताना त्या ठिकाणी धनुष्याला दोरी लावण्यासाठी असताना गेला. मग याला सुख असताना मिळेल का नाही म्हणून असा गर्व धरले अपमान महाराज असताना त्या ठिकाणी होतो. कोणी महाराज असताना तेवढा मान असताना त्या ठिकाणी देत नाही. तसंच कार्य असताना त्या ठिकाणी कोणाचं राजा रावणाचं झालं म्हणतात.
तव ते पूर्वीचा पालथे बळे करू जाता बोलते, भोवंडितान भोवे विसाहते, रावणा भोवते भोविंदने.
महाराज असताना काय म्हणू लागले त्या ठिकाणी असताना गर्वामध्ये राजा रावणाने धनुष्य असताना उचलला म्हणतात. आधी असताना त्या ठिकाणी उचलला होता, पुन्हा उचलला, पण उभा केला महाराज असताना असा. आणि गर्वामध्ये महाराज असताना त्या ठिकाणी गर्वामध्ये कार्य असताना चांगलं होतं का? गर्वामध्ये चांगलं कार्य होतं. मग राजा रावण कसा बसा असताना इकडे इकडे जाऊ लागला, पण महाराज असताना त्या ठिकाणी तो धनुष्य असताना धरलेला, दोरी असणारी खाली होती महाराज, खालून वर असताना याची वरून असताना आडा टाकायचा असा धरला होता. तेव्हा राजा रावणाला असताना कसा बसा उचलला, उभा असताना त्या ठिकाणी केला, पण दोरी घ्यायला खाली वाकला तेव्हा असताना ते धनुष्य महाराज असताना फिरला म्हणून आले. 20 हाताने राजा रावण असताना त्या ठिकाणी धनुष्याला सावरू लागला, पण धनुष्य असताना त्याच्याच्यानं सावरत नव्हता. असं कार्य त्या ठिकाणी झालं म्हणतात.
धरितान धरवे महाभारी, लोटितान लोटवे विसाही करी, येऊनी आदळे उरावरी, पालथ्या शिरी पडिला.
महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणतात, यानं उभा केलता कसा बसा, पण अहमपणामध्ये ते धनुष्य अस्त्र फिरला, 20 हातालाही तोलला नाही महाराज, हातातून असताना सुटला. राजा रावण आधी खाली पडला, पालता असताना पडला आणि वरून धनुष्य महाराज असताना त्या ठिकाणी पडला. राजा रावण पालता असताना त्या ठिकाणी पडला म्हणतात.
रावण आदळता भूतळी, न्याहा उठिला पाताळी, दाही मुखी भरली धुळी, रावण तळमळता पडिला.
काय म्हणले महाराज असताना, राजा रावण आधीच राक्षस होता, मोठा असताना शरीर होतं, पुन्हा धनुष्य अस्त्र तेवढा होता. आधी राजा रावण असणारा खाली आदळला, पुन्हा धनुष्य अस्त्र त्या ठिकाणी आदळला. महाराज पाताळामध्ये याचा असणारा आवाज त्या ठिकाणी गेला आणि राजा रावणाच्या तोंडामध्ये धूळ महाराज असताना त्या ठिकाणी गेली म्हणतात.
सभारंगण तोची पाटा, धनुष्य तोची वरवंटा, ऐसा रावण लाटा, सभेचे चोखटा लाटिला.
राजा रावण असताना कसं कार्य झालं म्हणाले राजा रावणाचं महाराज, धरणीचा असताना पाटा झाला, डोळे असताना त्या ठिकाणी उघडा म्हणाले, धरणीचा पाटा झाला आणि त्याच्यावरती राजा रावण धरणीवरती पाट्यावरती झोपलेला आणि वरून वरवटा असताना त्या ठिकाणी बाणाचा झाला म्हणून आले महाराज. राजा रावणाने असं असं करायचं, धनुष्य असा असा होता. राजा रावणाच्या अस्त्र तोंडामधून महाराज नुसते असताना बोंबा असताना देऊ लागल्या, आकडे असताना राजा रावण देऊ लागला, पाट्या आणि वरवट्याच्या असताना खाली राजा रावणाची बेजारी असताना त्या ठिकाणी होऊ लागली म्हणतात.
रावण पडिता अधोगती, धुळी उधळली सभेप्रती, रायांच्या तोंडी पडली माती, जानकीच्या चित्ती आल्हाद.
काय म्हणू लागले महाराज असताना, ज्या वेळेस असताना राजा रावण पडला, राजा रावण कमी स्पीड मध्ये पडला असेल का जोरानं असताना पडला, राजा रावण मोठाही होता महाराज, होती राजाची सभा असताना पण महाराज असताना त्या ठिकाणी स्वयंवरासाठी मोठी जागा होती, बकळ आलते ना, मग असताना त्या ठिकाणी महाराज कुपटाही आसन म्हणून लागले. जेव्हा राजा रावण पडला तेव्हा राजा रावणाच्या अंगाच्या वातानं महाराज असताना त्या ठिकाणी वारं असताना उडालं, वारं उडालं, राजांच्या अस्त्र तोंडामध्ये असताना त्या ठिकाणी धूळ महाराज असताना त्या ठिकाणी गेली. इकडं राजा रावणाच्या मुखामध्ये धूळ गेली आणि तिकडं माता सीतेला समाधान महाराज असताना त्या ठिकाणी झालं म्हणतात.
दहाही घर घराती गळे, वीसही विटार वटारीले डोळे, मुखी उनी लाळ गळे, गात्रे विकळे पडली पै.
महाराज असताना त्या ठिकाणी भावार्थ रामायण याच्यामध्ये असताना कोणता महाराज असताना रस आहे? महाराज असताना त्या ठिकाणी मोठा असताना त्या ठिकाणी रस आहे म्हणून लागले. आमचे भाऊ हमेशा असताना सांगतात की तो नाही का या रामायणामध्ये महाराज असताना विचार करण्यासारख्याच गोष्टीत महाराज असताना काही काही कशा काही काही अद्भुत रस असताना रामायणामध्ये. त्या ठिकाणी राजा रावण असताना त्या ठिकाणी मोठा होता, धूळ असताना त्या ठिकाणी गेली, राजा रावणाच्या अंगावरती असताना धनुष्य पडला, तेव्हा असताना त्या ठिकाणी राजा रावणाच्या असताना महाराज 20 डोळे असताना वटारले म्हणतात. 20 डोळे 10 मुख असताना त्या ठिकाणी राजा रावणाला असताना होते. मग महाराज एका मुखावाला माणूस असताना जरासं उंच असले केवढं दिसतो, आणि याला 10 मुख असताना होते, 20 डोळे असताना त्या ठिकाणी होते. याची शरीर आकृती का लहान असेल का महाराज? आणि याचा आवाज का कमी असेल का? नाही नाही म्हणून याचा आवाजही महाराज असताना त्या ठिकाणी तसाच होता, याचं आरडणही महाराज असताना तसंच होतं. आणि आवा ढवे बाण, आता राजा रावण बाणाचा विचार करायला गेलो तर महाराज बाण किती होता? 5000 माणसांना असताना सैनिकांना उचलून आणला होता, लुटीत आणला होता, उचलून आणला नव्हता, लुटीत आणला होता. पुन्हा महाराज हत्ती असताना त्या गाड्याला असताना लूट लागले, एवढा बाण तेवढा बाण, त्याच्यापेक्षा उचलणारा किती मोठा असेल, मग विचार करण्यासारखी असणारी अशी गोष्ट आहे. राजा रावणाचा एवढा मोठा बाण अंगावरती पडल्यावर महाराज असताना आकड्या देऊ लागला, महाराज डोळे असणारे वटारू लागला, तोंडातून असणारा फेस राजा रावणाच्या असणारे त्या ठिकाणी येऊ लागला म्हणतात.
प्रधान धाविन्नला कैवाडे, धनुष्य काढू जाता कडे, रावणाची रगडती हाडे, अति चरपडे आक्रंदे.
महाराज असताना त्या ठिकाणी राजा रावण आक्रंदन करू लागला, महाराज असताना मोठमोठ्यानं आरडू लागला. राजा रावणाचा प्रधान असताना त्या ठिकाणी पळत पळत असताना गेला, तो असताना धनुष्य उचलला, बरं त्याला तर एका झटक्यात उचलत नाही का? राजा रावणाला उचललं नाही, सेवकाला असताना कुठून उचलल महाराज? त्यालाही उचललं नाही, अर्धा उचलला, पुन्हा उचलत झाले सोडून दिला, पुन्हा सोडून दिला. राजा रावणाचे हाडं कट कट असताना त्या ठिकाणी वाजू लागले, आणि हाडं कट कट वाजल्या माणूस गपचूप बसतो का? महाराज मोठमोठ्यांना असताना तो राजा रावण असताना त्या ठिकाणी रुदन करू लागला, आरडू लागला. महाराज असताना राजा रावणाची फजिती असताना त्या ठिकाणी झाली म्हणतात.
तुम्ही साहे न वाचा घाती, प्रधान नव्हे माझे घाती, रागे शोभला प्रधानाप्रती, क्षीण शक्ती जलपथ.
काय बोलला महाराज असताना प्रधानाला पुन्हा धुनकुलाला आहे, एका एकानं कशाला समजत नाही याला बाबा मला का मारता का काय, पोळ्या खाऊन असलं त्या ठिकाणी आता चालू म्हणून लागले. आणि इतकं ताणीत असतात का महाराज, तुम्ही लवकरात लवकर असले त्या ठिकाणी या, मला असले त्या ठिकाणी धनुष्या खालून असताना मोकळं करा, नाही तर बघा महाराज मी तुम्हाला असताना उठल्यावर ते कसं करील. त्या ठिकाणी राजा रावण असताना त्या आपल्या प्रधानाला महाराज असताना त्या ठिकाणी दात असताना त्या ठिकाणी देऊ लागला, धुनकू लागला महाराज, त्यांच्यावर राग असताना त्या ठिकाणी काढू लागलेला आहे.
जनकासी म्हणे रावण धनुष्य माझा घेणी या प्राण इंद्रजिताने कुंभकर्ण कुळ निर्दळना करती तुझे.
हो, राजा रावण असणे प्रधानाला धनुष्य उचलना झालाय. महाराज तेव्हा असताना राजा रावणाने जनकाला अस्त्र बोलण्याचा जनक राजाला बोलण्यासाठी आरंभ केला. जनका लवकर सोय कर, माझ्या पाठीवरला धनुष्य काढून घे आणि या धनुष्याखाली जर मी महाराज असताना माझा जर अंत झाला ना, मी जर मेलो ना या धनुष्याखाली, तुला सुख भेटेल का? माझा इंद्रजित नावाचा असताना महाराज असताना पुत्र आहे तिकडं, आखिया सुद्धा महाराज असताना त्या ठिकाणी प्रधान मोठमोठाले, ते तुमचं असताना राज्य चांगलं ठेवतील का? नाही म्हणाले. जनक राजा मला वाचवण्याचं कार्य असतं तुम्ही त्या ठिकाणी करा, लवकर मला अस्त्र वाचवा, मी जर एकदा मेलो तर मग तुमचं काही खरं नाही, वाचवा मला, वाचवा मला लवकर. असा राजा रावण त्या ठिकाणी आलाप करू लागला, दुःख असणं त्या ठिकाणी करू लागला. महाराज असणं त्या ठिकाणी सांगू लागले.
मी रावणाती कृतांत धनुष्य केले गर्वात जनकाता तुझे उचित ते त्वा निश्चित करावे.
हो, जनक राजाला महाराज असतील त्या ठिकाणी आधी धुनकून सांगितलं. आणि जनक राजा काय भेट होते का महाराज? जनक राजाचे हावभाव असताना राजा रावणाने बघितले तेव्हा पुन्हा असणारा पुन्हा विनंती करू लागला, म्हणजे काकुलतीला असताना त्या ठिकाणी आला. आणि जनक राजे तुम्ही असताना त्या ठिकाणी हुशारत, मै बेजारी असताना त्या ठिकाणी निघाली, तुम्हाला खरं काय आणि खोटं काय? मला तर गर्व झाला म्हणून लागले, मला गर्व झाला, मला अभिमान असताना त्या ठिकाणी झाला आणि या धनुष्यानं माझा अभिमान बी गेला, गर्वही महाराज असताना नाहीसा झाला. मग याच्या पुढे तुम्हाला मला वाचवायचंय का मरू द्यायचंय? तुम्ही ज्ञानी माणसं महाराज असताना आम्ही केवढ्या ना अडकी इथं आडलो आणि तुम्ही गुळाची वाटी नाही दिली, आम्ही कुठून घ्याव? आता घरी जाऊन आणायचंय का? म्हणून म्हणलं तुम्ही सुज्ञ महाराज, तुम्हाला समज कळत आहे, मग तुम्ही असताना कसा उचलायचा आहे का नाही बघा बा, मी काय करीत नाही, झालेली सेवा.